तेव्हा मी पूर्ण सिलेबस समजून घेतला की नेमकं मला काय हवं आहे ह्या, म्हणजे नेमकी आयोगाची डिमांड काय आहे आणि मी नेमकं काय करतो आहे ते. कसं होतं की आपल्या मार्केटमध्ये बरेच रँडम पुस्तकं अवेलेबल आहेत, बरेच पुस्तकं अवेलेबल आहेत आणि विद्यार्थी काय करतात, पुस्तकं उचलतात आणि सरसरळ वाचायला चालू करतात. जेव्हा आपण आयोगाचा सिलेबस बघतो आणि आयोगाची क्वेश्चनची डिमांड बघतो आणि त्याच्यानंतर जेव्हा आपल्याला आकलन होतं त्या गोष्टीचं, तेव्हा एक अर्थ येतो त्या पूर्ण अभ्यासाला. दुसरा पॉईंट असा की मी गेल्या वर्षी 23च्या UPSC प्रिलिमसाठी पण मी मुंबईला सियाक मुंबईला जॉईन केलेलं आणि तिथे एक मला चांगला ग्रुप मिळाला. त्या मुलांनी मला समजावून सांगितलं, ते काही कोर MPSCचे विद्यार्थी होते, त्यांनी मला समजावून सांगितलं की कशा पद्धतीने PYQ analysis केलं पाहिजे. त्यामुळं 23ला मी पहिल्यांदा प्रिलिमसाठी जेव्हा अभ्यास केला तेव्हा मी पूर्ण PYQ analysis केलं. म्हणजे आपल्याकडे मार्केटमध्ये जे 21,000चं पुस्तक असेल PYQ ॲनालिसिसचं, तर त्या PYQचं, तर त्याचे सगळे प्रश्न व्यवस्थित डिटेलमध्ये बघितले. आणि दुसरं म्हणजे PYQचे आपले जे पेपर आहेत, क्वेश्चन पेपर, ते ओरिजिनल प्रिंट काढून त्याचे पूर्ण ते अक्षरशः भरवून टाकणं पेपर, हे माझं काम होतं त्यावेळेला.